Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपण व्हिडिओ तयार करणार आहोत ते म्हणजे की जे कोणी नवीन ब्लाऊज म्हणा, ड्रेस म्हणा शिवाय शिकणार आहे त्यासाठी त्यांना खूप जर हार्ड जात असेल तर त्यांच्यासाठी मी आपले कुर्तीचे किंवा टॉपचे मापे सांगणार आहे. ते मात्र तुम्ही पहा किंवा समजा लिहून घ्या. तुम्हाला जर सोपे वाटत असतील तर तुम्ही लिहून पण घेऊ शकता. आणि हे जर असा जर तुम्ही परफेक्ट चार्ट पाहिला किंवा हे चार्ट तुम्ही समजून जर घेतला तर तुमचे टॉप म्हणा किंवा कुर्ती म्हणा कवाच फिसकणार नाही, एकदम व्यवस्थित बरोबर परफेक्ट येतील. त्याकरता मी तुम्हाला हे चार्ट तयार केलेला आहे. तुम्हाला मी ते चार्ट दाखवते. चला तर मग आपण जे कुर्तीचा चार्ट आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला पहा. हे पहा, मी वरी नाव पण टाकलेलं आहे, कुर्ती टॉप कटिंग करण्यासाठी परफेक्ट चार्ट. एकदम परफेक्ट आहे तुमची. कसेच हे म्हणजे हे जर मापानुसार तुम्ही शिवलं तर कसंच तुमचे ड्रेस कुर्ती फिसकणार नाहीत, एकदम बरोबर परफेक्ट येतील. नाव टाकलेलं आहे, साईज, गळा रुंदी, शोल्डर आणि मोंडा. 28पासून ते आपण 50 मापापर्यंत, खूप जाड्या बाईच्या मापापर्यंतसुद्धा हे माप तुम्हाला सांगणार आहे. 28 साईज एकदम बारीक राहते. हे पहा, 28चं माप आहे, साईज म्हणून लिहून घेतलेली आहे मी. आणि 2.25 आपल्याला गळा घ्यायचा आहे, शोल्डर 6, मोंडा 5.5 घ्यायचा आहे. 30ची साईज, गळा 2.5, 6 शोल्डर घ्यायचा आहे, 5.5 मोंडा घ्यायचा आहे. 32 साईज, 2.5 गळा रुंदी घ्यायची आहे, शोल्डर 6.5 आणि 1.75 6.75पर्यंत आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. खूप जाड्या बाईलासुद्धा हे उपयुक्त येणार आहे. 34चं गळा, सर्वचचा गळा 2.5च घ्यायचा आहे आपल्याला, कारण की फक्त 28चाच गळा थोडासा बारीक घ्यायचा आहे. 2.5 झाला 34चा गळा आणि 6.5 शोल्डर आणि याची पण आपल्याला मोंढा 5.75 घ्यायचा आहे. 36 साईज 2.5 गळा रुंदी, शोल्डर 6.5, मोंढा 6. 38 2.5 गळा रुंदी, 7 शोल्डर, 6.5 मोंढा. 40 2.5 गळा, 7 शोल्डर, 6.5 मोंढा घ्यायचा आहे. 42 2.5 गळा रुंदी, 7.25 शोल्डर, 6.5 मोंढा. 44 2.5 गळा, 7.5 शोल्डर आणि 7 मोंढा. 46 साईज 2.5 गळा रुंदी आणि शोल्डर 7.5 आणि 7 मोंढा. 48 2.5 गळा रुंदी, शोल्डर 8, 7.5 मोंढा. 50 साईज 2.5 गळा, 8.8 शोल्डर, मोंढा 8. असा काही हे आपला कुर्ती टॉप परफेक्ट हे चार्ट आहे. पहा किती सुंदर असं चार्ट आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला आपले कुर्तीचे परफेक्ट माप कसं वाटलं कसं नाही नक्की मला कमेंट करून सांगा. नवीन शिकणाऱ्यासाठी खूप हे महत्त्वाचं आहे, त्यांना खूप सोपं जाईल. यूट्यूब फॅमिली नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे काही मी मला म्हणजे जमतं मी तितकं तुम्हाला सांगतच आहे, कारण की हे कुर्ती टॉप मी शिकलेले आहेत 12वी झाल्यानंतर, तेव्हापासूनची मला म्हणजे हे त्या टाईमला मी शिकलेली आहे, तेच तुम्हाला मी आता सांगत आहे. या मापावर जर तुम्ही तुमचा टॉप कुर्ती शिवलात तर तुमचं म्हणजे एकदम बरोबर येणार आहे, चुकणार कुठंच नाही, ही गॅरंटी आहे मला.
तुम्हाला Rani Dahifale blog कसे वाटतात कसे नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगत जा, सपोर्ट करत जा. असेच नवनवीन तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय, भेटू अशाच उद्याच्याला एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.